हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Tremble. ट्रेम्बलचा मराठीत अर्थ कंप, थरथर, थरकाप, कापणे, थरथरणे, थरारणे, हादरणे, भीती वाटणे, चिंता वाटणे, हुडहुडी भरणे किंवा कंप पावणे होत आहे. ट्रेम्बलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There was a tremble in his voice. दुसरा वाक्य आहे, The leaves tremble in the breeze. तिसरा वाक्य आहे, She began to tremble uncontrollably. चौथा वाक्य आहे, He felt the earth tremble under him.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.